माथेरान शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी पुढाकार घेतलाय. माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्याशी चर्चा करून लेखी निवेदन दिले. यामध्ये मालमत्ता धारकांच्या करात सवलत आणि अभय योजनेअंतर्गत शास्ती माफ करून दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस कर पावतीतील चुका सुधारून नवीन पावत्या देणे, मालमत्ता धारक आणि स्टॉल धारकांच्या कर पावत्या त्यांच्या नावावर ट्रान्सफर करणे, शहरातील जीर्ण आणि खराब झालेल्या अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती करणे, पॉइंट व्ह्यू हॉटेल ते छत्रपती शिवाजी महाराज रोड या मार्गावरील क्ले पेवर ब्लॉक रस्ता एम एम आर डी ए मार्फत लवकरच सुरू करणे या मागण्या करण्यात आल्यात. या चर्चेत मुख्याधिकारी यांनी तातडीनं कारवाईचे आश्वासन देत उद्यापासूनच कामांना सुरुवात होईल असं स्पष्ट केलंय. यावेळी संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवा अधिकारी गौरंग वाघेला आणि युवा सैनिक उन्मेष धाबेकर उपस्थित होते. यासोबतच शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी जनतेसाठी एक महत्त्वाचा उपक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. माथेरानमधील जे रुग्ण बाहेरगावी कोणत्याही रुग्णालयात दाखल होऊन उपचार घेत आहेत, अशा प्रत्येक रुग्णाला वैद्यकीय सहाय्यता म्हणून दहा हजार रुपये रोख मदत दिली जाणार आहे. बाळासाहेबांचा विचार, शिवसेनेची वाटचाल, वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, रुग्णसेवा हाच आमचा संकल्प असल्याचं शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी यावेळी म्हटलंय.